स्त्री आणि पुरुष हे प्रथम निसर्गाचे घटक आहेत. त्यांच्यातील विविध नातेसंबंध हे सामाजिक व सांस्कृतिक घटकांनी घडवलेले असतात. स्त्री पुरुष नात्याच्या मर्यादाही समाज ठरवतो. मात्र नैसर्गिक प्रवृत्तीवर मत करणं किंवा त्यावर बंधन घालणं कठीणच असतं. स्त्री पुरुष यांच्यातील आकर्षण, इच्छा आणि मोह या नैसर्गिक सहज भावना आहेत. त्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवणं अनेकदा शक्य होत नाही आणि तेव्हा अनेक नाती त्याच पातळीवर गळून पडतात असं दार्शनिक सांगतात. अशा क्षणी ते फक्त नर मादी या रूपात उरतात आणि देह सुखाला प्राधान्य दिलं जातं. अशा विचारांची मांडणी देहासक्त बाप या कवितेत करण्यात आली आहे. ऐकूया कविता देहासक्त बाप. आईला माहेरची ओढ, तिला बापाची जोड. सासूबाईची लालसा, बाप करे जलसा. जसे गवळणीचे देखणेपण, बापाचे फिरले मन. एक वर एक फ्री, आणखी एक तिसरी. बापाची रुची वाढली, सोंगाड्याचे नक्कल केली. सासरा गेला देवाघरी, आली जावयावर जबाबदारी. आई बापाला घेऊन माहेरची करी बारी. सहवास आणि आकर्षण, मोह आणि वासना, जडले जावयाचे प्रेम, सासूशी केला गेम. रतिसुखाची आदिम भूक, जावयाला संमती मूक. आईने केला कानाडोळा, पिंडदानाला शिवला कावळा. म्हणे काळ बदललाय, जुने ॲटिट्यूड कशाला. सासू जावयाचे प्रेम वाटे जिव्हाळा आईला. सालीही करे कौतुक, वाढे जीजूची भूक. बाप मोहात अडकला, झाला इच्छेचा दास. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी तयार असे. बापाचे खाली पण त्याचे मन भरत नसे. देहाची आसक्ती, भुकेसाठी केली भक्ती. आई जाई शॉपिंगला, स्पेस मिळे बापाला.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. बाप गाणं गुणगुणतो, सासूचे मन चेतावतो. आतुरले मन नाही नात्याचे भान, आसुसले नरमादी, सासू सजवते गादी. साली लाडाची फार, बाप आईस्क्रीम आणणार, आई मनानं मोकळी, सहन करते पोकळी. बापाचा होतो दुरावा, आईला नाही परतावा. तिला नकार देतो, सालीवर नजर ठेवतो. आई मनाला समजावते, पण घुसमटत राहते. बाप घराचा आधार म्हणून कोणी बोलत नसते.